समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील तथास्तु आयुर्वेद पंचकर्म आणि वेलनेस क्लिनिक तसेच सौंदर्यम hair skin and laser क्लिनिकतर्फे 8 March रोजी खास महिलांसाठी आरोग्यदायी उपक्रम राबवून जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महिला दिनाचं औचित्य साधून हॉस्पिटलच्या वतीनं महिलांसाठी आरोग्य शिबिर आयोजित केले होते. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा सौ प्रियंका माने यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी doctor Dhanashree Patole, doctor Srushti Pisal, doctor Rutuja Dhumal, doctor Sejal Konde, doctor Anupriya Mali, Mrunali Mali, Megha Jadhav, Rani Shinde, Rupali Kale, Pallavi Patole, Arundhati Phadtare, Suvarna Deshmukh, Gauri Mahapure यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरात वातविकार, संधिवात, मणक्याचे विकार, सायाटिका, हातापायाला मुंग्या येणं, बधीर पडणं, खांदा, गुडघेदुखी, कंबरदुखी यांसारख्या आजारांसाठी मोफत तपासणी आणि निदान करण्यात आले. तर महिलांचे नियमित आजार याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी काही महिलांचे नाडी परीक्षण करून त्यांच्या अग्निकर्म विरुद्ध कर्म उपचार केले. तसेच केसांच्या आणि त्वचेच्या समस्या, स्त्रियांचे आजार यासाठी मोफत तपासणी मार्गदर्शन करून आधुनिक मशीन्सच्या सहाय्यानं केसांची तपासणी करण्यात आली. यावेळी रक्ताचं प्रमाण, रक्तातील साखरेचं प्रमाण, रक्तातील कॅल्शियमचं प्रमाण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थायरॉइड फंक्शन टेस्ट या तपासण्या माफक दरात करण्यात आल्या. तसेच यावेळी हॉस्पिटल संचालिका डॉक्टर शीतल काळे यांनी उपस्थित शिबिरार्थी यांच्यासाठी आवश्यक असलेल्या सौंदर्य उपचारांवर विशेष सवलत जाहीर केली. वडूज आणि परिसरातील महिलांनी या शिबिरास चांगला प्रतिसाद दिला. निवृत्त मुख्याध्यापक AT Kale, doctor Ashish Kale यांनी स्वागत केले. चंपा काळे यांनी आभार मानले.
8 मार्च जागतिक महिला दिन. हा महिला दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. सर्वप्रथम आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम मी डॉक्टर सौ शीतल आशिष काळे यांचं कौतुक करेन. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त त्यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. महिलांच्या सर्व आरोग्यविषयक तपासण्या त्यांनी इथं घडवून आणलेल्या आहेत आणि महिला त्यांच्या आरोग्याविषयी कशा जागरूक राहतील याबद्दल त्या त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानते. मैत्रिणींनो, मी थोडक्यात माझं मनोगत पाहतो, महिला विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, विविध क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेत आहेत. आज कोणतं असं क्षेत्र नाही जिथे महिला नाहीत. कला असेल, शिक्षण असेल, वाणिज्य असेल, डॉक्टर असतील, विविध व्यवसायात असतील, अगदी राजकारणातही महिला आहेत. सगळ्या क्षेत्रामध्ये महिला अगदी हिरिरीने सहभागी होतात आणि त्या त्यांच्या जबाबदाऱ्या अगदी प्रामाणिकपणे पार पाडत असतात. अगदी तुम्ही इतिहासातही पाहिलं तर अशा अनेक महिलांचं कर्तृत्व जे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे, जे आपल्याला प्रेरणा देतं.
जसं की आपण पाहिलेलं आहे की आपल्या स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांना घडवणाऱ्या राजमाता जिजाबाई असतील, आपले पती हयात नसताना इंदोरचा तख्त राखणाऱ्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर असतील, त्याचबरोबर आपल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले असतील, अनाथांची माय झालेल्या सिंधुताई सपकाळ असतील, आत्ताच पाहिलं आपण अंतराळवीर झालेल्या कल्पना चावला असतील, पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी असतील, अशा अनेक महिला कुठल्याही क्षेत्रात कमी नाही आहेत, पुरुषांच्या बरोबरीने त्या काम करू शकतात, सगळ्या जबाबदाऱ्या त्या अत्यंत व्यवस्थितपणे पार पडू शकतात हे आपल्याला इतिहास सांगतो. तर आपण त्यांचा आदर्श किंवा त्यांच्या प्रेरणा घेऊन आजच्या दिवशी आपण पुढील वाटचालीस सुरुवात करूया. आणि
आता ह्या डॉक्टर कंपनीनी जे केलेलं आहे, म्हणजे डॉक्टर शीतल काळे आणि आशिष काळे यांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे तो स्तुत्य आहे उपक्रम. कारण महिला म्हणजे खरा तर समाजाचा आधारस्तंभ, समाज घडवण्याचं, पूर्ण समाज ना कुटुंब, समाज आणि देश घडवण्याचं काम करणारी महिला आहे. पण त्या महिलेला स्वतःला कळत नाही की अरे मी माझं स्वतःचं जर आरोग्य ठीक ठेवलं तरच मी माझ्या जवळ दोन बचत गटातल्या महिला आहेत, मी त्यांना सांगितलं असं असं तुम्हाला राबवलेली योजना, तुम्ही या. तर त्या बायका काय म्हणाल्या, नाही नाही असं काम आम्हाला खूप आहे आणि त्याला काही महत्व नाही आणि आता काय आम्ही बरे आहोत आणि आजारी असतानाच आम्ही चेकिंग करतो आणि बाबा, म्हणजे या महिलांना हे समजत नाहीये की मी जर आजारी पडले तरच मी दवाखान्यात जायचं, त्याच्या अगोदर जर मी माझी काळजी घेतली तर ती महत्वाची असं तिला काही वाटत नाही. पण मला या ठिकाणी आलेल्या महिलांचं कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी रात्री फास्टिंग करून म्हणजे उपवास करून आता तुम्ही या ठिकाणी ब्लड द्यायला आलेला आहात, म्हणजे तुम्हाला त्याचं महत्व कळतंय आणि हे महत्व समजलं पाहिजे. आपणच आपल्या हक्काबाबत जागरूक झालं पाहिजे. मग तुम्ही जर व्यवस्थित असाल तर तुमचं कुटुंब व्यवस्थित असणार आहे आणि कुटुंब व्यवस्थित असेल तर मग समाज आणि त्याच्या पुढे देश अजिबात त्याला अवघड नाहीये. म्हणजे चांगला समाज घडण्यासाठी आणि चांगला देश घडण्यासाठी म्हणजे या महिला दिनाच्या निमित्ताने आपले हक्क कोणते आहेत, हक्क कोणते आहेत हे पहिल्यांदा आपण आपल्या हक्काबद्दल जागरूक झालं पाहिजे. खरं तर आई आपल्या मुलांना, लहान मुलांना असं म्हणतात ना, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. आणि खरंच त्याचा जर अगदी आपण बारकाईने विचार केला तर जिच्या हातामध्ये पाळण्याची दोरी आहे तीच जगाचा उद्धार करते. म्हणजे मुलांना घडवण्याचं काम आज आपल्याला समाजामध्ये जे काही चांगलं दिसतं ना ते घडवण्याचं काम सुद्धा आईच करते आणि जे वाईट दिसतंय ना ते घडवण्याचं काम आई करत नाही. आजूबाजूचे जी प्रसंगानुसार, प्रतिकूल परिस्थितीनुसार त्यांना जे भोगायला लागतं. पण चांगले जर संस्कार असतील तर ती कुठलीही अडाणी आई असली तरी चांगले संस्कार करते आणि शिकलेली आई सुद्धा चांगले संस्कार करते. पण त्या ठिकाणी भविष्यामध्ये काय होणार आहे हे घडवण्याचं पहिल्यांदा जे चांगलं बाळकडू देते ती आईच देते.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.